नमस्कार मित्रांनो, आता आलो आपा आता आलो आहोत आपण बाराव्या ब्लॉकमध्ये. तर ज्याची ज्या प्राण्याची पाहण्याची तुम्ही वाट बघत होता तो प्राणी आता जवळच येत आहे. आपण आलेलो आहे तिरुपती झू पार्कला. तर बघू शकता मित्रांनो, आपण ही सिंहाचा पूर्ण एरिया आहे, बघून घ्या. ती पूर्ण एरिया सिंहाचा आहे. तर जंगलाचा राजा कोण आहे तर आपल्याला माहीतच आहे, जंगलाचा राजा म्हणजे सिंह. बघून घ्या मित्रांनो, बघून घ्या मित्रांनो. तर आपल्याला आता आपण सिंह पाहणार आहोत मित्रांनो. लवकरच तुम्हाला सिंह दाखवत आहे मी.
आवाज आवे
आडो सुते पग ऊंचा करेड़ा दिखे कोनी पर वो
कठे अड़कड़े आई दिखे कोनी।
आधा राजू ई
ए लकड़ी है अड़कड़े आई कोनी वो। वो भी वाइन पड़्योड़ो है।
घर
లోపల ఉంది.
मित्रांनो, सिंहाचा आवाज तरी येत आहे.
పందులకన్నా.
ओ यूट्यूब है भैया?
हाँ, यूट्यूब है.
किधर?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र पे.
हां, महाराष्ट्र. मित्रांनो, आपण लॉयन पाहायला आलेलो आहेत, पण लॉयन खूप लांब आहे. फक्त ओरडण्याचा आवाज येतोय मित्रांनो. मी वाट बघतोय त्या लॉयनची, कधी बाहेर येतोय.
हम इधर लोकल है.
लोकल आहे.
लोकल.
ठीक आहे, ठीक आहे.
मैं तुम्हारे
करो करो, सबस्क्राईब करो. मित्रांनो, पाहू शकता आपण झू पार्क तिरुपती.
యాడ పడుతుంది కోశే కోశే ఎక్కడ?
मित्रांनो, सिंहाची वाट पाहतोय.
వాడేమో కనిపించలేదు.
అది ఎక్కింది పెద్ద పులి, అమ్మవారి వాహనం ఉంటుంది చూడు, సేమ్ అదే పులి. ఫైవ్ ఫీట్ సిక్స్ ఫీట్ ఉంది కానీ
मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी त्याची गुफा. त्या गुफेमध्ये आहे मित्रांनो.
యాడ్రా యాడ చెప్పు.
లే పెద్దోడు వస్తుంది ఇక్కడే.